प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोकतंत्र.
पर्यटकांना नांदूर मधमेश्वर अभयारण्याचा आनंद घेता यावा या उद्देशाने नाशिक ते नांदूर मधमेश्वर बस सफारी सुरू करण्यात आली आहे. बस सफारीचे उद्घाटन नाशिक विभागीय आयुक्त प्रवीण गेडाम, मुख्य वनसंरक्षक नाशिक मल्लिकार्जुन, नाशिक वन्यजीव विभाग उपवनसंरक्षक गजेंद्र हिरे, जिल्हा परिषद कार्यकारी अधिकारी आशिमा मित्तल, पूर्व भाग नाशिक उपवनसंरक्षक उमेश बावरे, सामाजिक वनीकरण विभागीय वनाधिकारी गणेश रणदिवे यांच्या उपस्थितीत हा उद्घाटन सोहळा पार पडला. मुख्य वनरक्षक नाशिक कार्यालय, अरण्य संकुल, जुना मुंबई आग्रा रोड, त्र्यंबक नाका, नाशिक इथून दररोज सकाळी 7 वाजता ही बस सफारी सुरू होईल व पर्यटकांना नांदूर मधमेश्वर अभयारण्यास भेट देऊन दुपारी 12 वाजेपर्यंत पुन्हा नाशिकमध्ये येईल. या सफारीमध्ये पर्यटकांना माफक दरात अभयारण्य प्रवेश फी, गाईड, दुर्बीण तसेच अल्पोपहार देण्यात येईल. साधारणतः एकावेळी 20 पर्यटक या बस सफारीचा आनंद घेऊ शकतील. पर्यटकांनी या बस सफारीचा आणि अभयारण्याचा आनंद घ्यावा असे आवाहन करण्यात आले आहे. न्यूज लोकतंत्र 18साठी अयुब शहा, येवला.